नमस्कार, मी AsHwiNi BaNgaR आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. हे काय शिजतंय आणि ही कुठली रेसिपी आहे चला सांगते पुढे व्हिडिओमध्ये. हे माझे केस आहेत आणि तुम्ही पाहू शकता की किती सिल्की आहेत. थोडे पातळ जरी असले तरी आता माझा हेअरफॉल बऱ्यापैकी कमी झाला आहे. तर मी कुठलं तेल वापरते तुम्हाला मी सांगणार आहे. कुठल्याही ब्रँडचं तेल विकत आणा असं मी तुम्हाला बिलकुल सांगणार नाही आहे. जे तेल मी घरी तयार करून लावते त्याचीच रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. बहुतांश जणांना ही रेसिपी माहिती पण असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यासाठी कुठलं साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. अगोदर तर पॅराशूटचं प्युअर कोकोनट ऑइल घ्यायचं, त्यानंतर जवस, काळे तीळ, व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल, कढीपत्ता, जास्वंदाची फुले, कोरफड आणि कांदा. माझ्याकडे कढीपत्ता फ्रेश नव्हता त्यामुळे मी हा थोडासा वाळलेला आहे, पण तुम्ही फ्रेश कढीपत्ताही घेऊ शकता. आणि थोडे मेथीचे दाणे. त्यानंतर गॅस ऑन करून गॅसवर एक भांडे ठेवून घ्या. त्यामध्ये आपलं कोकोनटचं प्युअर जे ऑइल आहे ते टाकून घ्या. ते थोडंसं गरम होऊ द्या. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण घेतलेले काळे तीळ टाका, जवस टाका आणि थोडंसं गरम होऊ द्या. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाका. कांदा टाकताना थोडंसं काळजीपूर्वक आणि हळूच टाकायचा, कारण कांदा तेलामध्ये टाकला की तेल उडतं. तर त्यामध्ये जास्वंदाची फुलं टाका. लाल जास्वंद असेल तर आणखीन चांगलं, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी व्हाईट आणि हा जो पिंक कलरचा जास्वंद आहे तो वापरला आहे. नंतर चमच्याने व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्या. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्या. कढीपत्ता जर ताजा असेल तर थोडंसं काळजीपूर्वक टाका, कारण कढीपत्ता तेलात टाकल्यानंतर तेल आपल्या अंगावर उडू शकतं. आता राहिली ही कोरफड आणि व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल, ह्या कधी टाकायच्या मी सांगते तुम्हाला थोड्या वेळानंतर. हे सर्व गोष्टी तेलाचा कलर बदलेपर्यंत गॅसवर ठेवायच्या आणि आता तेलाचा कलर बदलला की गॅस बंद करायचा आणि ते तेल खाली उतरून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण जी कोरफड ठेवली होती ती थोडंसं झाकण ठेवून टाकायची, कारण कोरफडीमध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळे ते तेलात टाकल्यामुळे ती अंगावर उडू शकते, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक हे करायचं. आणि हे सर्व कोरफड टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं ते तेल तसंच ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनटानंतर आता तेल जे आहे ते थंड झालेलं आहे आणि पहा आता तेलाचा कलर जो आहे तो पूर्णपणे बदलला आहे आणि आता आपण त्याला गाळून घेणार आहोत. छोट्या गाळणीने खूप वेळ लागतो म्हणून मी या पाण्याच्या गाळणीचा वापर याच्यासाठी करणार आहे. आणि हे गाळून घेतल्यानंतर वेस्टेज बघा किती निघाले आणि त्याच बॉटलमध्ये परत भरून ठेवलं. आणि जी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल होती ती कधी टाकायची, तर आपण ज्यावेळेस तेल लावण्यासाठी घेणार आहे त्यावेळेस ती असं सेफ्टी पिननं फोडायची आणि त्या तेलामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग ते तेल जे आहे आपल्या केसांना अप्लाय करायचं. हे तेल केसांना लावून झालं की थोडी हलक्या हाताने आपल्या डोक्याची मसाज करून घ्यायची, म्हणजे केसांच्या मुळांची मसाज करायची. आठवड्यातून दोन तीन वेळेस जरी तुम्ही हे तेल लावलं तरी बऱ्यापैकी हेअरफॉल कमी होईल, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. माझे खूप केस गळायचे, आता कमी झाले. तर हे घरच्या घरी केलेलं तेल मी वापरते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.